ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हिंदू धर्मामध्ये सर्प म्हणजेच नाग हे देवतेच्या स्वरूपामध्ये पूजले जातात नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसवतात यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते ज्या व्यक्तींना काल सर्प दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष देखील नाहीसे होतात नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते नागदेवतेला हळदी हो कुंकू लावले जाते काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते नागदेवतेला धूप दीप लावून पूजा करतात दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दिला जातो नागपंचमीच्या जा दिवशी झोका खेळण्याची देखील प्रथा आहे सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात आता झोका का खेळतात यामागे देखील एक कारण आहे जसा जसा झोका पुढे जातो तसतशी आपल्या भावाची प्रगती होत जाते आणि जसा जसा झोका मागे येत जातो तसे तसे आपल्या भावावरती जी काही संकटे येत असतात तर ती दूर होण्यास मदत होत असते त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी महिलांनी कमीत कमी पाच झोके हे तर आवर्जून खेळलेच पाहिजे नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करत नाही तसेच चाकू को सुरी कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करत नाही शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवला जातो या दिवशी तव्याचा वापर देखील काही ठिकाणी करत नाही तर काही ठिकाणी अगदी तळलेले पदार्थ देखील खात नाही पण आता पहिल्यासारखं पाहिजे तशा चालीरीती रूढी परंपरा पाळणे शक्य होत नाही पण अजूनही काही ठिकाणी या चालीरीती पाळल्या जातात आता नागपंचमीची कथा मी तुम्हाला सांगणार आहे तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान मुलयातांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा तसेच व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत आवर्जून शेअर करा नागपंचमी च्या दोन कथा आहे पहिली आहे नागपंचमी ब्राह्मण सुनेची आणि दुसरी आहे शेतकऱ्याची तर मी तुम्हाला दोन्ही पण कथा सांगते व्हिडिओ स्किप न करता शेवट पर्यंत जरूर बघा एका नागोबा देवा तुमची कहाणी आठपाट नगर होतं तिथे एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या चातुर्मासात श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेले आहेत सर्व दकटी सुन तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल एल। असं म्हणू लागले इतक्यात काय झालं शेष भगवानास तिची करुणा आली त्याने ते ब्राह्मणाचा वेष घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आताच कोठून आला त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेषधारी मामानं वारोळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढे ती व्याली तिची पिल्ल वळवळ करू लागली ही मुलगी बिरून गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेपट भाजली नागिन रागवली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोहोचू पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पावती केली नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शिपट कशाने तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले तो नाग चा दिवस, इना आपली वे भावाची वाट ते येत नाही म्हणून पाटावर भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाह्या दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य ठेवला हा सर्व प्रकार नागांची पिल्ल पाहत आहेत सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथे माझे भाऊ लाडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला मना तिच्याविषयी दया आली पुढे त्या दिवशी तिथे वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्ही ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी ही संपूर्ण हो कहाणी नागपंचमीची शेतकऱ्याची आटपाट नगर होतं तिथं एक शेतकरी होता त्याच्या शेतात नागाचं वारूळ होत श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे शेतकरी आपला नित्या नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं आज जी नागाची नाग कुलक होती त्यांना नांगराचा फळ लागला लवकरच ती मेली काही वेळानं नागिन आली आपलं वारूळ पाहू लागली तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लही नाही इकडे तिकडे पाहू लागले तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला तस तिच्या नांगरानं माझी पिल्ल मिली तो रोष मनात ठेवला शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आलं फोपावतच हो शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेकी सुनांना शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश गेला त्याचबरोबर सर्वजण मरून पडले पुढं तिला असं समजलं की यांची एक मुलगी परगावी आहे तिला करावा म्हणून निघाले ज्या गावी, गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली तो बाईनं ना, पाटावर नाग नागी नऊ नाग कुळ काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखवला आहे नागाने लाह्या दुर्वा वगैरे वाहिले आहेत मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करत आहे तोही नागी तिथे पोहोचली पूजा पाहून संतुष्ट झाली दूध पिऊन समाधानी पावली चंदनात आनंदाने लोळली इकडे प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे इतक्यात नागिन उभी राहिली तिला म्हणू लागली बाई तू कोण आहेस तुझे बाप कुठं आहेत इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले पाहतो तू प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली बाई बिचारी बिहू लागली नागिन म्हणाली बिहू नको घाबरू नको विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर दे सर्व हकीकत सांगितली ते ऐकून नागिनीला वाईट वाटलं ती मनात म्हणाली ही आपल्याला इतकी भक्तीने पूजत आहे आपलं व्रत पाळत आहे आणि आपण बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे हे चांगलं नाही असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितलं तिनं ती ऐकली वाईट वाटलं तिनं बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला तिनं तिला अमृत दिलं ते घेऊन त्या पाऊली ती माहेरी आली सगळ्या माणसाच्या तोंडात अमृत घातलं सगळी माणसं जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली तेव्हा बापानं विचारलं हे व्रत कसं करावं मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही नाही झालं तर निदान इतकं पाळावं नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये भाज्या चिरू नये तव्यावर शिजवू नये तळलेलं खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला अशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सप संपूर्ण हो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद